राहुरी पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. नमस्कार मित्रांनो, मी आहे अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात राजर्षी न्यूज उज्ज्वल भारत. आमचे तालुका प्रतिनिधी दत्ता जोगदंड यांनी दिलेली बातमी. आजच्या महत्त्वाच्या बातमीत राहुरी पोलिसांनी अवघ्या वीस दिवसात तांत्रिक तपासाच्या आधारावर सुमारे सहा लाख रुपये किमतीचे चोरीस गेलेले सोने मध्य प्रदेशातून हस्तगत करून दाखवली आहे धडाकेबाज कामगिरी. ही बातमी नक्की शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी सर्व नागरिकांना दिलेले महत्त्वाचे मार्गदर्शन जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे.
राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरातील विठ्ठला लॉन्स येथे एका मंगल कार्यालयातून लग्नविधी चालू असताना सोन्याचे दागिने चोरी गेल्याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये मंगल कार्यालयात कुठलेही सीसीटीव्ही फुटेज प्रॉपर नसतानाही तांत्रिक विश्लेषणाआधारे राहुरी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने सदर गुन्ह्याचा छडा लावत मध्य प्रदेशमधील रायगड जिल्ह्यामधील बोडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कुख्यात असलेल्या गावातून सदर आरोपी निष्पन्न केलेले असून त्यांच्याकडून शंभर टक्के रिकव्हरी करण्यात आलेली आहे. सुमारे सहा लाख रुपयाचे दागिने जप्त करण्यात आलेले आहेत आणि मुख्य आरोपी तसेच ज्युवेनाईल आरोपी आणि इतर गुन्ह्यामध्ये सामील आरोपी यांनाही लगेच अटक करण्याची कारवाई करत आहोत.
ही उल्लेखनीय कारवाई खालील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, तर प्रत्यक्ष कारवाई सहभाग घेणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, फौजदार Tulshiram Gite, police head constable Suraj Gaikwad, police Naik Ashok Kudale, police constable Pramod Thakane, police constable Yogesh Awhad, police constable Satish Borade, cyber cell Shrirampur पथक, police head constable Santosh Darekar, police Naik Sachin Dhanad, police Naik Rameshwar Vetal. Rahuri police पथकाचे हे काम शौर्य, व्यावसायिकता आणि तांत्रिक तपासाचे उत्तम उदाहरण ठरले आहे. नागरिकांना पोलिसांचा महत्त्वाचा सल्ला.
करून असा काही प्रसंग उद्भवल्यास तपासामध्ये सहकार्य होते. तसेच सर्व मंगल कार्यालय चालकांना आम्ही याद्वारे निवेदन देतो, वॉर्निंग देतो की त्यांनी आपल्या मंगल कार्यालयामध्ये सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करावी, जेणेकरून असं काही आपल्या ग्राहकांच्या बाबतीमध्ये जर काही चोरीचा प्रकार घडला तर त्याच्यात तपासामध्ये सहकार्य मिळू शकते. सदरची गुन्हे तपासाची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, कुदळे, पोलीस अंमलदार प्रमोद ढाकणे यांच्या पथकाने केलेली आहे.
अशीच कायद्याची अंमलबजावणी झाली तर गुन्हेगारांना पळताभुई थोडी होईलच. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.